आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज. जयसिंगपुरात डॉक्टर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आणि भव्य भीमसृष्टी साकारणार. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यांच्या लौकिकास साजेसा असा पूर्णाकृती पुतळा व त्यांच्या कार्याची ओळख करून देणारी भव्य भीमसृष्टी जयसिंगपूर शहरात लवकरच साकारत असून जयसिंगपूर नगर परिषदेच्या माध्यमातून उभे राहणारे डॉक्टर बाबासाहेबांचे हे भव्य स्मारक नव्या पिढीला मार्गदर्शक आणि प्रेरणा देणारे ठरेल, अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी श्रीमती टीना गवळी यांनी संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये दिली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना शिरोळ तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य पूर्णाकृती पुतळे जयसिंगपूर शहरामध्ये उभारणार अशी ग्वाही मी शिरोळच्या जनतेला दिली होती, असे सांगताना यड्रावकर म्हणाले, सध्या उभारण्यात आलेल्या शिवतीर्थाच्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार केंद्राच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभारण्याचे निश्चित केले होते. शिवतीर्थची जागा राज्य शासनाची होती आणि मी मंत्रिमंडळात सदस्य होतो, त्यामुळे सदरची जागा विनामोबदला जयसिंगपूर नगर परिषदेकडे सुपूर्त करण्याचा ठराव कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मंजूर करून जवळपास तीन कोटी रुपये किमतीची जागा आपणास मोफत मिळवता आली आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या कामाला खऱ्या अर्थाने गती आली आणि ते काम पूर्ण झाले. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध संस्कार केंद्राच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यास मतमतांतरे झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा शहराच्या क्रांती चौक परिसरामध्ये व्हावा अशी मागणी काही भीमसैनिकांनी केली. यासाठी क्रांती चौक परिसरात असलेल्या बसस्थानकाच्या जवळ शिरोळ नृसिंहवाडी रोड लगत सर्वे नंबर बाराशे सहासष्ट मध्ये पुतळा उभारण्यासंदर्भात चर्चा झाली आणि अगदी आठवडाभरातच तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे यांच्या आदेशाने एस टी महामंडळाच्या ताब्यात असणारी जागा जयसिंगपूर नगर परिषदेकडे पुतळा उभारण्यासाठी वर्ग करण्यात आली. पण याही ठिकाणी पुतळा उभारण्यास काहींनी आक्षेप घेतला. पुतळा उभारण्यासाठी अपेक्षित असलेली बाराशे एक्कावन्नची जागा न्यायालयाच्या वहिवाटीस असून त्यांच्या ताब्यात होती व आजही आहे. शिवाय मा जिल्हा सत्र न्यायाधीश यांनी सदरची जागा न्यायालयाच्या विस्तारीकरणासाठी आम्हाला हवी आहे असे लेखीपत्र मा जिल्हाधिकारी कोल्हापूर यांना दिले होते. तसेच वरिष्ठ न्यायालयाकडेही अशीच मागणी जयसिंगपूर न्यायालयाने केली होती.
न्यायालयीन इमारत असलेली ही जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी मिळावी यासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी यांची आम्ही आंबेडकरवादी चळवळीतील पदाधिकाऱ्यांसोबत भेट घेतली. सदरची जागा जिल्हा न्यायालयाच्या वहिवाटीमध्ये असल्याने सदरची जागा देता येणार नाही असे लेखीपत्र मा जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी आमच्या शिष्टमंडळाला दिले. त्यानंतर संजय पाटील यड्रावकर व आंबेडकरवादी चळवळीतील शिष्टमंडळाने मुंबई उच्च न्यायालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी या जागेबाबत भेट घेतली असता त्यांनी देखील न्यायालयाची ही जागा देता येणार नाही अशी स्पष्ट भूमिका मांडली. या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसविण्याविषयी आणखी किती वर्ष लागतील याचा कालावधी निश्चित होत नाही. न्यायालयीन प्रक्रियेमुळे पुतळा उभारणीचे काम अनेक वर्ष रखडले जाईल. म्हणून पुतळा लवकर उभारण्यात यावा याकरिता लोकप्रतिनिधी व तालुक्यातील भीमसैनिकांच्या शिष्टमंडळांनी माझी भेट घेतली. जयसिंगपूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व्हावा ही आंबेडकरप्रेमी जनतेची तीस वर्षापासूनची असलेली मागणी आपण पूर्ण करावी व शहराच्या मध्यवर्ती भागात पुतळा उभारावा अशी आग्रही मागणी केली. यातूनच जयसिंगपूर नगरपरिषदेच्या माध्यमातून श्रीमंत जयसिंग महाराज उद्यानाच्या उजव्या बाजूस सांगली कोल्हापूर रोडलगतच जयसिंगपूर बस स्थानकासमोरची असणारी जागा निश्चित करून या उद्यानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगरपरिषदेच्या प्रशासकीय अधिकारी तथा मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांनी यावेळी दिली. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अधिक माहिती देताना म्हणाले, जयसिंगपूर नगरपरिषदेने निश्चित केलेल्या ठिकाणी सर्वांना विश्वासात घेऊन पुतळा उभा करण्याचे निश्चित केले आहे. लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीत सर्व जातीय धर्माचे लोक गुण्यागोविंदाने अनेक वर्षांपासून राहत आहेत. शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या सांगली कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावर एका बाजूला शिवतीर्थ, दुसऱ्या बाजूला उभारण्यात येणारी भीमसृष्टी, छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांचीही स्मारके जयसिंगपूर शहराच्या सौंदर्यात भर टाकणारी ठरतील आणि ही बाब शहरवासियांबरोबरच शिरोळ तालुक्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची असेल, असेही आमदार यड्रावकर यांनी यावेळी सांगितले.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.